रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली नागरिक महावितरण कार्यालयावर धडकले वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांना घातला घेराव समस्यांचा वाचला पाढा वीज वितरण अधिकाऱ्यांनी दिला सकारात्मक प्रतिसाद रायगडच्या पेन तालुक्यात वीज समस्येने गंभीर रूप धारण केल्याने जनतेत संतापाची लाट उसळली वडखळ बोरी वाशी काराव शिव या विभागातील नागरिक जनता वीज वितरण कंपनीच्या अनागोंदी कारभारामुळे हैराण झाली आहे है। माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली नागरिकांनी महावितरण कंपनीच्या कुडको पेन येथील कार्यालयावर धडक दिली दररोज सरासरी आठ तास वीज पुरवठा खंडित होतो यामुळे दैनंदिन जीवनाबरोबरच लहान व्यवसाय आणि गणपती मूर्ती बनवणाऱ्या कारागिरांना मोठा फटका बसत आहे महावितरणचे कर्मचारी रिडिंग न घेता मनमानी पद्धतीने वाढीव बिले पाठवत आहेत स्मार्ट मीटरचा जबरदस्तीने बसू नये डीपी मधून तेल गळत असल्याने अपघाताचा धोका वाढला आहे स्थिर आकार इंधन आकार वहन आकार आणि इतर छुपे शुल्क लावून ग्राहकांचे आर्थिक शोषण थांबवणे अशा विविध मागण्यांकडे दुर्लक्ष केल्याने मोर्चाचा पवित्रा घेतला असल्याचे संजय जांभळे यांनी सांगितले संजय जांभळे यांनी मांडलेल्या दहा मागण्यांना वीज वितरणाच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून त्यांना याबाबत लेखी पत्र दिले आहे वारंवार वीज पुरवठा खंडित होणे चुकीची बिले धोकादायक विद्युत उपकरणे आणि इतर अनेक गंभीर समस्यांमुळे नागरिक संतप्त झाले आहेत श्रावण आणि गणेश उत्सवाच्या तोंडावर या समस्या अधिक गंभीर झाल्याने रहिवाशांनी प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी संजय जांभळे यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढला यावेळी संजय जांभळे अशोक मोकल केपी पी पाटील के जी पाटील प्रदीप पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते सावंत न्यूज ब्युरो रायगड सग बहुजन समाज भक्ति समाज आपका आंग्री सम्मी आंग्री आहो पगस्टी आग्री लक्ष्य ही आता चलवळ चालू झालेली आता रुग्ण आपल्याला कुठल्या प्रश्नावर चलवण करावी लागेल कारण करून झोपलेले आहेत त्यांना काय घेणं देणार नाही कारण वरूनच त्यांना आदेश आहेत काय आहे ते गप्प करायचं गप्प कायच बाहेर लोकांचे प्रश्न सोडायचे नाही अमकून ते या बोलत चालणार परंतु ही जनता ते अवस्था नाही घाबरणार हक्का आम्ही तुम्हाला प्रेमाचा सल्ला द्यायला आलो आहोत परंतु असं समजू नका की आम्ही गप्प काय हे आहे ते आम्ही करून जाऊ फक्त याच्या पुढे आपला जो मोर्चा असेल माझे बांधव आणि बांधवांना साथ देण्यासाठी आलेले हे माझे लाडके पत्रकार त्याच्यानंतर या पोलीस खात्याने आपल्याला प्रामाणिक सहकार्य केलं त्या सर्वांचं के मी आभार मानतो मी आभार मानत असताना वरुण देवाचे पण मी आभार मानतो कारण दोन तीन तास आपल्याला त्यांनी पाण्याची पण आपल्यावर थोडीशी कृपा केली आपण त्यांना दहा प्रश्न उपस्थित केले होते की पेन तालुक्यातील खास करून वडखल वाशी वडाव अमरापूर दादर ज्योतिर्पडा शिहू ह्या पूर्ण ज्या डी पी बसवलेले आहेत त्यांची गलती आहे जे पोल आहेत त्या चार चार फुटावर त्यांच्या वायरी जातात जो फिडर बसवलेला आहे पॉलिटीचे इथे तो, तो आपण काढण्यासाठी त्यांना बोललेले आहेत त्याच्यानंतर सर्वात महत्वाचा मुद्दा जो जंक्शन त्यांनी जे एच आहे तो आपण त्यांना बाहेर काढायला सांगितलेला आहे आणि मोठ्या ग्रामपंचायतीवर जेवढ्या पे तालुक्यात मोठ्या ग्रामपंचायती आहेत तिथे चोवीस तास वायरमॅन हजर पाहिजे असे त्यांना आपण मुद्दे दिले होते आणि त्याच्यापेक्षा अजून एक मोठा जो इश्यू आहे जो रायगडला भेडसवतो तो स्मार्ट मीटर तर त्याने आपल्याला या दहा प्रश्नाची उत्तरं त्याने आपल्या लेखी स्वरूपात दिलेले आहेत त्यांनी सांगितलंय की आम्ही एका महिन्यानंतर जग जंक्शन आमची कारवाई चालू आहे जंक्शन बाहेर काढतो बिडर रस्त्यावर आणतो किंवा नागोठण्यात ठेवतो आता त्यांनी काय केलंय की वडखल ग्रामपंचायतला मी राहतो म्हणून आता बाहेरचे कर्मचारी ते वडखल ग्रामपंचायतला बसवलेले आहेत परंतु असं न करता त्यांना आपण सांगितलं की प्रत्येक इथे एवढे करोडोचे तुम्ही दिलं घेता तर तुम्ही नोकर भरती करा आणि प्रत्येक गावामध्ये प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये तुम्ही वायरमेंट ठेवा त्याच्यानंतर जो स्मार्ट मीटर आहे त्यांनी सांगितलं की आमची सक्ती नाही आहे स्मार्ट मीटर कोणाच्या घरात लावायचं आमची सक्ती नाही आहे ज्याला पाहिजे त्याने लावून घ्यावं त्याच्यामुळं प्रत्येकाला मी निकलकलकी विनंती करतो की याच्या पुढं स्मार्ट मीटर लावायचा का नाही लावायचं तर तुमचं तुम्ही ठरवा पण स्मार्ट मीटर लावल्यानंतर लाईट बिल एवढा येतो की जर बारा हजार पगार असेल तर तिथे तुम्हाला सहा हजार बिल येतो बायकाबरोबर तुम्ही खायला तरी काय देणार काय लाईट बिल यांना भरत राहणार पण त्यांनी लिहून दिलेलं आहे आपले लेखी ले, लिहून दिलेलं आहे की तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मीटर तो लाव म्हणून आमची लोक जबरस्ती करणार नाही त्याच्यानंतर जी बिलं तुम्हाला वाढीव येतात ती बिलं जर वाढीव येत असतील तर तुम्ही आमच्याकडे आणा आणि आमचे तिथले जेही कोण आहेत त्या ते ग्रहातले ते बिलं तुम्हाला जर खरंच वाढली असतील तर ती कमी ते कमी करून देतील असं त्यांनी दहा मुद्दे लेखी लिहून दिलेले आहेत त्याच्यामुळं आजचा आपला हा मोर्चे इथे आपण सांगता झालेली आहे दोन आहे